नमस्कार. आज सचिन वाझेनं मीडियासमोर थोडंसं काय स्टेटमेंट दिलं, महाविकास आघाडीच्या स्वयंघोषित नेत्यांना आणि प्रवक्त्यांना अक्षरशः त्यांच्या बुडाला आग लागली आहे. वाझे असं म्हणतोय की अनिल देशमुख पीएच्या मार्फत पैसे घ्यायचे, सीबीआयकडे सगळे प्रूफ आहेत, माझी नार्को टेस्ट करा. मी ह्या सगळ्या गोष्टी फडणवीस साहेबांना पत्र लिहून कळवल्यात. यावरती महाविकास आघाडीचे नेते आणि उद्धव साहेबांच्या पक्षाचे बाष्कळ प्रवक्ते संजय राऊत असं म्हणतात की आता देवेंद्रजींना आणि भारतीय जनता पार्टीला तुरुंगातल्या गुंडांची प्रवक्ता म्हणून मदत घ्यायची गरज आहे. ते स्वतः उत्तर द्यायला आले नाहीत. संजय राऊत, देवेंद्रजी, तुमच्यासारख्या माणसांना आणि ते कोण अनिल देशमुख वगैरेंना उत्तर देणे एवढे लहान नेते नाहीत. तुमच्यासाठी आम्ही प्रवक्तेच खूप आहेत. मी तुम्हाला ओपन चॅलेंज देऊन विचारतो की खालचे मी विचारतो त्या प्रश्नांची उत्तर द्या. सचिन वाझेला नोकरीत कोणी घेतलं? सचिन वाझे ज्यावेळेस अँटिलियाच्या खाली जिलेटिन ठेवतोय, स्फोटकं ठेवतोय, नंतर मनसुख हिरेन नावाच्या माणसाची हत्या होते, ह्यावेळेस सरकार कुणाचं आहे? उद्धवजी राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि अनिल देशमुख राज्याचे गृहमंत्री आहेत. त्यावेळेस अनिल देशमुखांच्या बाबतची जर काही माहिती असेल, तो नार्कोस टेस्ट करा म्हणतोय, तर तुम्ही तुमच्या अनिल देशमुखांना, गृहमंत्र्यांना म्हणणार आहात की तुमची पण नार्को टेस्ट होऊ द्या, तुम्ही आमच्यावर एवढे आरोप करता तेव्हा. जर सचिन वाझे सगळे प्रूफ सीबीआयला देतोय तर तुमच्या पोटात दुखायचं काय कारण आहे? सीबीआय बघेल ना त्या गुन्ह्यात काय करायचं आणि काय नाही करायचं. तुम्ही स्वतः एका आरोपात, एका गुन्ह्यामध्ये जामिनावर बाहेर सुटलेली माणसं आहेत. भारतीय जनता पार्टीला आणि देवेंद्रजींना 12 कोटी जनतेचं समर्थन आहे. ह्या अशा गुंडांच्या वगैरे मदतीची गरज नाही. हे गुंड पोसले तुम्ही, आणले तुम्ही, मोठे केले तुम्ही. यांना जेव्हा गोंधळ घातला त्यावेळेस आता तुमच्या लक्षात आलं की सगळा घोळ झालाय. आता तो वाझे नार्को टेस्ट करताय. तुम्ही सांगा अनिल देशमुखांना की तो तुम्ही पैसे घेत होता असं म्हणत होता, तुमची सुद्धा नार्को टेस्ट करा. मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. वाझेला तुमच्या सरकारमध्ये घेतलं गेलंय, तो स्फोटकं ठेवतोय. हे स्फोटकं ठेवणं, एका मोठ्या उद्योगपतीच्या घरासमोर स्फोटकं ठेवले गेली आहेत, याच्यामध्ये तुमच्या सरकारचे काही जबाबदार मंत्री, काही प्रमुख लोक गुंतलेले आहेत का? हे तुम्ही उत्तर देणार आहेत? त्या नार्को टेस्टमधून बाहेर पडणार असेल तर हे बाहेर पडू द्या ना प्रश्न. विनाकारण उठलं सुटलं देवेंद्रजीवर टीका करायची, भाजपवर टीका करायची, अमित भाईवर टीका करायची. तुम्हाला दुसरा उद्योग नाही काही. तुम्ही फक्त विचारलेल्या प्रश्नावरून मग लोकांचं मन कसं भरकटून जाईल, परसेप्शन कसं क्रिएट करता येईल ते करायचा प्रयत्न करता. पण तुमच्यात आणि तुमच्या सगळ्या प्रवक्त्यात हिंमत असेल तर याचं उत्तर द्या. वाझे नार्को टेस्टला तयार आहे, त्यावेळेसच्या सरकारचे प्रमुख आणि गृहमंत्री नार्को टेस्टला तयार आहेत का?